श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझा जर आमच्यावरती खंबीर विश्वास आहे तर बाळा तुला कोणासमोरही आता घाबरण्याची गरज नाही, कोणासमोरही तुला रडण्याची गरज नाही. कारण बाळा, आता तुझ्या शत्रूंसमोर तुला रडायचे नाही, तर जिद्दीने, विश्वासाने, संयमाने लढायचे आहे. हो बाळा, तयार आहेस ना? कारण आमचे आशीर्वाद तुझ्यासाठीच तुझ्या दिशेने येत आहेत. तेव्हा बाळा, निसंकोच सर्व कार्याला सुरुवात कर. बाळा, आम्हाला माहीत आहे तू खूप काही चिंतेने ग्रासला आहेस, कारण या शत्रूंमुळे तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत तू प्रत्येक दुःखाला सामोरा गेला आहेस. म्हणूनच तुझ्या मनामध्ये नेहमी असे प्रश्न येतात की स्वामी माऊली, हे जे मी कार्य करत आहे मला त्यामध्ये नक्की यश मिळेल का? हो बाळा, आता निशंक मनाने जेही तू कार्य करायला घेणार त्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या हातून घडणार आहे. कारण बाळा, आता रडायचे थांबव. या शत्रूने तुला अश्रू दिले आहेत, त्याच बदल्यात तुला त्यांना सर्व काही जिद्दीने आणि संयमाने करून दाखवायचे आहे. तुझे कर्तृत्व त्यांच्या समोर येणार आहे. तेव्हा बाळा, त्यांना त्यांच्या चुकांची शिक्षा मिळणारच आहे. त्यांनी केलेले सर्व काही पाप त्यांच्यासमोर येणार आहे. तू निश्चिंत राहा, तू तुझ्या कार्यावरती लक्ष दे. कारण बाळा, जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ न देता नेहमीच दुसऱ्यांचा विचार करत आला आहात, पण बाळा, त्या बदल्यात तुला काय मिळाले आहे? अपमान, विश्वासघात. तुला ज्या लोकांची गरज होती, ज्या लोकांना तू मदत केलीस, पण जेव्हा तुला गरज होती तेव्हा हे लोक तुला सोडून गेले आहेत. म्हणूनच बाळा, कोणाच्याही पाठीमागे किती पडावे हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचार. स्वतःची किंमत किती कमी करून घ्यायची हा प्रश्न तुझ्या मनालाच विचार. त्याचे उत्तर तुझ्या मनामध्येच आहे. हो बाळा, कारण आपण एखाद्यासाठी जेव्हा काही करत असतो तेव्हा आपल्या त्याच कार्याची त्या समोरच्या माणसाला जाणीव देखील असावी लागते. बाळा, आपण सर्व काही करत असतो निरपेक्ष भावनेने, चांगल्या भावनेने, की त्या समोरच्या व्यक्तीचे खूप काही चांगले व्हावे आणि त्याबरोबर माझे देखील चांगले व्हावे. पण बाळा, तुझ्या भोळ्या मनासारखा विचार सगळ्यांच्या मनामध्ये येत नाही. म्हणूनच तुला आम्ही वारंवार सांगत असतो की जास्तही तुझा साधा स्वभाव तुला खूप त्रासदायक ठरतो. म्हणूनच बाळा, जेव्हा जेव्हा समोरच्यावरती विश्वास ठेवशील तेव्हा ती व्यक्ती पारखून घ्यायला विसरू नको, नाहीतर पश्चातापाची वेळ आल्याशिवाय राहणार नाही.
कारण बाळा, या लोकांनी तुला अश्रू, दुःख, यातनेशिवाय काहीही दिले नाही. म्हणूनच कोणासाठी किती आणि काही करायचे हे फक्त तुझे मन, तुझे आयुष्य ठरवेल. कारण सर्वस्वी निर्णय तुझा आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून बाळा, ज्या लोकांसाठी तू रडत राहिला आहेस, कुडत राहिला आहेस, मनामध्ये दुःख घेऊन बसला आहेस, पण आता नाही. या क्षणापासून जर तुझी स्वामी आई तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे, तर आता या नकारार्थी लोकांचा विचार करून स्वतःला त्रास देणे या क्षणापासून बंद कर. कारण बाळा, ही स्वामी माऊली तुझ्यासाठी प्रचंड शुभ आशीर्वाद घेऊन आली आहे आणि आमच्या याच आशीर्वादाने तुझ्या आयुष्यामध्ये आता तुला कशाचीही कमी होणार नाही, कशाचीही कमी भासणार नाही. तुझे दुःख, चिंता या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर निघून जाणार आहे. हो बाळा, म्हणूनच स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज आणि हा जो तुझ्यासमोर पवित्र दिव्य संदेश आला आहे त्याचा मनापासून स्वीकार कर आणि शेवटपर्यंत हा संदेश दुर्लक्ष न करता ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, जो काही आजपर्यंत संघर्षाचा काळ तुझ्या वाट्याला आला आहे, या सर्वांमधून माझ्या स्वामीप्रिय बाळाला बाहेर काढण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर या संदेशामार्फत उभी आहे. बाळा, आजपर्यंत आमची निरपेक्ष भक्ती करत राहूनही खूप दुःख सहन केले आहेस. तुझ्या कुटुंबावरती खूप मोठे दुःखाचे डोंगर कोसळूनही तुमचे कुटुंब आमची निरपेक्ष भक्ती करत राहिले आहे. बाळा, सर्व काही आम्ही समजतो, सर्व काही आम्हाला समजते, पण एकच गोष्ट नेहमी निरंतर ध्यानात ठेव, जिथे स्वामी शक्ती आहे, जिथे स्वामींचे निरंतर नामस्मरण आहे, जिथे स्वामींची अखंड निरपेक्ष भक्ती आहे, बाळा, तिथे तिथे आमचा वास, आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहेत. कधीही स्वतःला कुठल्याही संकटामध्ये, कुठल्याही वादळामध्ये, कुठल्याही दुःखामध्ये कधीही स्वतःला एकटे समजू नको. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे समजता तेव्हा तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटत असते की जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात असता आम्ही तुम्हाला सर्वांमधून अलगद बाहेर काढत असतो, तरीही तुमचे मन निशंक का असते की स्वामी माऊली तुम्ही माझ्या पाठीशी आहात की नाही. बाळा, याचा अनुभव तुला खूप वेळा आला असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली मला हे अनुभव आले आहेत अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, ज्या ज्या वेळी जिथे जिथे तू जाशील तिथे तिथे तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी जर खंबीरपणे उभी आहे तर बाळा, तू आमचे आशीर्वादित बाळ आहेस. तर निसंकोच प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला झोकून दे. आता जे काही इच्छित प्राप्त करायचे आहे ते सर्व काही तुझ्या समोर आहे. आता तुला निर्णय घ्यायचा आहे की हेच नकारात्मक विचार, त्रासदायक विचार मनात ठेवून स्वतःचे जीवन खराब करून घ्यायचे आहे की जर तुझ्या समोर सुंदर वर्तमान काळ उभा आहे, उज्ज्वल भविष्य तुझ्यासाठी काहीतरी संकेत देत आहे, तर याचा अनुभव आणि या संधीचे सोने करायचे आहे. हे सर्वस्वी तुझ्या हातामध्ये आहे. बाळा, जेव्हा जेव्हा नकारात्मक विचाराने तुम्ही तुमचे खूप काही नुकसान करून घेतले आहे तेव्हा आता स्वतःच्या मनाला ठाम ठणकावून सांगा की यापुढे माझ्या मनात कधीही नकारात्मक विचार येणार नाहीत. मी कुठलीही कृती कधीही नकारात्मक विचाराने करणार नाही आणि कोणाबद्दलही माझ्या मनात कधीही राग, द्वेष, मत्सर राहणार नाही. भलेही बाळा, तुझ्याबद्दल कोणी कितीही कसाही विचार करू दे, तुला कोणी कितीही त्रास देऊ दे, कारण या सर्वांना पाहण्यासाठी ही स्वामी माऊली आहे ना. मग तू तुझे कर्म का खराब करून घेत आहेस? आम्ही वारंवार तुम्हाला तेच सांगत असतो की जर तुमचे कर्म चांगले असेल तर तुम्हाला त्या कर्मांची फळे चांगलीच मिळणार आहेत. मग बाळा, तुझ्या आयुष्यातील एखादे मोठे कार्य असो तर त्यामध्ये तुझ्या कर्माचा खूप मोठा वाटा आहे. कारण जेव्हा तुमचे कर्म चांगले असेल तेव्हा तुमच्या हातून कोणतेही कार्य उत्तमच घडणार आहे. यावरती विश्वास ठेव आणि आत्तापासून, या क्षणापासून हे मनात येणारे नकारात्मक विचार बंद कर. बाळा, जर आमच्यावरती संपूर्ण विश्वास ठेवला आहेस तर ही स्वामी आई तुला कधीही एकटे सोडणार नाही. हो बाळा, आता तुझ्यासमोर कितीही संकटे, कितीही दुःख, कितीही या शत्रूने तुला त्रास देऊ दे, जर ब्रह्मांडाची शक्ती, स्वामी आईचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत तर तुला डगमगण्याची गरज नाही. बाळा, आता तुझ्या आयुष्यातील आर्थिक चिंता पूर्ण मिटणार आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये आता अद्भुत चमत्कार घडणार आहेत. बाळा, या चमत्कार घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, हे अद्भुत चमत्कार घेण्यासाठी तुम्ही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय म्हणून टाईप करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा संकटाचा काळ तुझ्या समोर येऊन उभा ठाकला तरीही तू डगमगला नाही, खचला नाही, माघार घेतली नाही. कारण तुला माहीत आहे, जर माझ्यासोबत माझी आई आहे तर मला या कुठल्याही संकटांना घाबरण्याची गरज नाही. जेव्हा जेव्हा या शत्रूने तुझ्यासमोर खूप काही संकटे उभी केली, तुझा अपमान केला, तुला तुझा विश्वासघात करण्यात आला, तेव्हा सुद्धा बाळा तू डगमगला नाही, खचून गेला नाही आणि कुठल्याही कार्यामधून माघार घेतली नाही. कारण तुला माहीत आहे, तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या निरंतर सोबत आहे. आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद कधीही व्यर्थ जाणार नाहीत. कारण बाळा, जिथे ह्या स्वामी माऊलींसाठी निरपेक्ष भक्ती आहे, या स्वामी आईचे अखंड नामस्मरण आहे, तर बाळा तू चिंता का करतो? कारण आता तुझ्या कुटुंबावरती आमचे संपूर्ण लक्ष आहे. बाळा, तुझ्यावरती आणि तुझ्या कुटुंबावरती आमचे आशीर्वाद निरंतर राहणार आहेत. तू आता आमचा आशीर्वादित बाळ आहेस. तेव्हा बाळा, मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार ठेवू नको. सकारात्मक विचाराने एक उज्ज्वल भविष्याची सुरुवात कर, कारण सुंदर दिवस तुझ्या आयुष्यामध्ये वाट पाहत आहेत. बाळा, आजपर्यंत जे झाले ते झाले. आजपर्यंत ज्या दुःख, वेदना, यातना सर्व काही सहन करून झाले आहेत, यापुढे नाही. यापुढे बाळा तुझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव सर्व काही येणार आहे. आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. तुझ्या कुटुंबामध्ये एक मंगल कार्य आता तुझी वाट पाहत आहे. तेव्हा बाळा, निसंकोच आमची जर भक्ती करत आहेस तर कोणतेही कार्य करायला सुरुवात कर आणि त्या कार्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता अंधारातून प्रकाशाकडे तुझ्या जीवनाची वाटचाल होणार आहे. आता तुझ्या जीवनामध्ये ते अद्भुत चमत्कार तू आकर्षित करणार आहेस. हो बाळा, ज्या चमत्कारांची तू आजपर्यंत वाट पाहत आहेस ते तुझे वाट पाहणे आता या क्षणापासून संपले समज. हो बाळा, आता दुःख, यातना तुझ्या पाठीमागील जी काही पणवती आहे ती सर्व काही आमच्या चरणी सोडून तू आता उंच आकाशामध्ये भरारी घेण्यासाठी मुक्त झाला आहेस. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही दुःख सहन केले आहे. बाळा, तुझे सर्व दुःख आमच्या चरणी सोपव आणि आता तू मुक्त आहेस. तुझे जीवन आनंदाने आणि सकारात्मक विचाराने आणि चांगल्या विचाराने जे काही तुला आता प्राप्त करायचे आहे यासाठी तू उंच आकाशामध्ये भरारी घे. अथक प्रयत्न आणि परिश्रम घे. कष्टाला पर्याय नाही, कारण बाळा प्रयत्नांती परमेश्वर आहे. बाळा भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth.